आज आजचा औचित्य साधून आज येसू बारस आहे आणि ते दिवसाच्या दिवशी माझे मित्र गोरक्षकांनी जी मागणी केली होती ती आमदार चंद्रकांत रघुवंशी मित्रमंडळाच्या वतीने, कारण शेवटी निधी बी लागतो काही ना काही, पण या नंदुरबार शहरामध्ये थोड्याफार महत्त्वाच्या विषयावरती आमदार चंद्रकांत रघुवंशी मित्रमंडळ हे कायम सक्रिय असतं आणि त्याच्या माध्यमातून आपण इथं बसवलेली आहे. नंदनगरीच्या जनतेची इच्छा पूर्ण झाली असं मला तरी वाटतं. यांची मागणी होती दीनदयाल चौकामध्ये बसवावं, पण तो चौक छोटा आहे आणि त्याच्या माप घेऊन आपण आमच्या हिंदू संस्कृतीचं प्रतीक तुळशी वृंदावनाची ऑर्डर दिलेली होती आणि म्हणून आपण ती जागा गाय वासरू बसू शकलो नाही, पण पर्यायाने अत्यंत चांगली जागा आपण उपलब्ध करून दिली. आणि आज मला म्हणजे त्यांच्या सकट मला बी आनंद आहे की त्यांनी केलेली मागणी मी पूर्ण करू शकलो. भविष्यामध्ये सुद्धा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आपण सगळे मिळून काम करूया. आता धर्मरक्षक संभाजी महाराजांचं स्मारक सुद्धा आपण बनवतो आहोत आणि त्या स्मारकाचाही मला अशी अपेक्षा आहे, जर दोन दिवसामध्ये कागदपत्री सगळी पूर्ण झाली तर दिवाळीच्या दिवशीच त्याचं बी भूमिपूजन करायचं अशी माझी इच्छा आहे. धर्मरक्षक संभाजी महाराजांचं प्रतीक सुद्धा या रस्त्यावरच राहणार आहे आणि विठ्ठलांच्याच समोर, शिवाजी महाराजांच्या छत्रपती नाट्य मंदिरच्या समोरच धर्मरक्षक संभाजी महाराजांचा सुद्धा आपण पुतळा उभा करणार आहोत. एक चांगलं छोटंसं जागा छोटी जरी असली तरी तिला रूप चांगलं देण्याचा प्रयत्न माझा राहील आणि मला आत्मविश्वास आहे की भूमिपूजन आत्ता करून घेईल, कारण निवडणूक येणार आहे. नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकीची आचारसंहिता लागेल दिवाळीच्या नंतर आणि त्याच्यामुळे एकदा भूमिपूजन होऊन गेलं तर मग काम सुरू राहील आणि काम नगरपालिकेच्या निवडणुकी संपल्यानंतर एकदम पूर्णत्वास येईल. चांगल्या माणसांच्या हस्तेच त्याचं आपण उद्घाटन सुद्धा करू आणि कोणीतरी मोठ्या नेत्याला धर्मरक्षक संभाजी महाराजांच्या पुतळ्याच्या कार्यक्रमासाठी बोलवू असं मला वाटतं. पुनश्च एकदा गोरक्षकांनी आम्हाला सेवेची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो, त्यांनाही शुभेच्छा देतो. आपल्याला सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.